सर्वप्रथम मला यायला थोडासा उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. मला फार कमी वेळेमध्ये बरीचशी गावं ह्यांची भेट द्यायची आहेत आणि जागोजागी जाऊन मी काय विनंती करावी अशी अपेक्षा आहे. आता तुम्ही सगळं घालून आलाय त्यामुळे तुम्हाला वेगळं विचारत नाहीये, पण बाकीचे सगळ्यांनी घातलेलं नाहीये म्हणून विचारतीये. कुठलं बटन दाबायचंय आपल्याला? कुठलं? म्हणजे सगळ्यांना हे माहिती आहे की चिन्ह आपलं काय आहे, पण जेवढ्या ह्या खोलीमध्ये जेवढे बसलेले आहेत त्यांना हे जरी माहिती असलं तरी बाहेर जेवढी जेवढी तुमच्या गावातली, वस्तीतली, तुमच्या वॉर्डमधली, तुमच्या समाजातली, तुमचे पाहुणे रावणे, मित्रपरिवारांपर्यंत तुम्हाला हे चिन्ह पोचवायचंय. ही एक निवडणूक आहे. कुठं प्लस होत असतं, कुठं मायनस होत असतं. कुणाच्या मनात काय आहे मला माहिती नाही. मला हेही माहिती नाही की तुमच्या पसंतीचे उमेदवार आहेत की नाहीत. तुमच्या मनाचं तुम्हालाच ठाऊक. कदाचित माझ्यासमोर मोठं मोठं स्माईल देताय, हा वहिनी काय नाही कमळ, पण तुम्ही ह्या दोघांना ओळखता. ही आमच्या कुटुंबातली माणसं आहेत आणि कमळापुढचं बटन दाबताना तुम्हाला फक्त एवढाच विचार करायचा आहे की रणजित दादांनी तुमच्यासाठी काय काय केलेलं आहे. मोठ्या मोठ्या योजना, मोठे मोठे निधी त्यांनी ऑलरेडी आणलेले आहेत. ते काय मी तुम्हाला परत वेगळ्यांनी सांगणार नाही. कोर्ट आणला असेल, त्यांनी आरटीओ ऑफिस आणलेला आहे, बरंच काही. आता तारांगण होणार आहे फलटण शहरामध्ये, ते सगळं सगळं तुम्हाला माहिती आहे. करोडो रुपयाचा निधी हा मोठ्या मोठ्या रस्त्यांवरती हायवेसाठी आणलेला आहे. आता आपल्याला काय पाहिजे तर आपल्या ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपल्याला जागोजागी जिथे अंधार आहे तिथे तिथे आपल्याला दिवे पाहिजे. जिथे जिथे वाड्या वस्त्यांवरती वर्षानुवर्ष, तीस तीस वर्ष, बरोबर आहे ना, जे रस्ते झालेले नाहीत, मागच्या वेळेला तुम्ही मला घेऊन गेला होतात आणि तो कागदोपत्री ज्या काही अडचणी होत्या त्या सगळ्या सोडवून आपण तो रस्ता करायचा प्रयत्न करतोय ना. फक्त विषय काय आहे हेच सगळं समजा जेव्हा मी जिल्हा परिषदेला उभी होते त्यावेळेला तुम्ही आपल्या सगळ्या उमेदवारांना अशीच साथ दिली असती जशी नंतर तुम्ही द्यायला सुरुवात केली, तर काय झालं असतं, हे सगळे ग्रामीण भागातले रस्ते त्यावेळेला सुरू झाले असते. पण ती चूक आपल्याला परत करायची नाहीये. आपले हे दोन उमेदवार म्हणजे हे दोन उमेदवार नाहीत तर रणजित दादा उभे आहेत असं समजून आपण कमळाचं बटन दाबायचंय. लोकसभेच्या वेळेला फलटण तालुक्यांनी समजा जास्तीत जास्त मताधिक्य दिलं असतं तर आपल्या दादांचा पराभव झाला असता का?
मग त्यावेळेला काय घडलं मला माहिती नाही, काय चुकलं मला माहिती नाही, विरोधकांनी तुम्हाला काय सांगितलं मला माहिती नाही आणि मी त्यात आता पडणार पण नाही. त्यांना जेवढी कटकारस्थानं करायची होती तेवढी सगळी त्यांनी करून झालेली आहेत. आता तुम्हाला ठरवायचं आहे, जो माणूस, जे तुमचे लाडके रणजित दादा तुमच्यासाठी धडपड करतायत की तुमच्यापर्यंत योजना पोचवाव्या, शासनाच्या योजना पोचवत असताना नुसतं तेवढंच करत नाहीत तर त्याची कागदपत्र, त्याच्या केवायसी, त्याच्या बायोमेट्रिक्स चे कॅम्प्स सगळं करतायत ना. तुम्ही सगळे अपेक्षेने मला सांगता की वहिनी तीस वर्ष झाली हा रस्ता झाला नाही, तीस वर्ष झाली दिवा नाही, तीस वर्ष झाली स्मशानभूमी नाही, तीस वर्ष झाली शाळेला छप्पर नाही, गळतंय. आता हे सगळं जेवढ्या हक्काने सांगता तेवढ्याच हक्काने मी तुम्हाला सांगतेय की कमळासमोरचं बटन जोपर्यंत तुम्ही दाबत नाही, पंचायत समितीवरती आपला विचाराचा सभापती बसत नाही, तोपर्यंत ही सगळी कामं मला पूर्ण. त्यामुळं एकजुटीनं मनामध्ये जे काही तक्रारी असतील, मनामध्ये काही शंका असतील, त्या ज्या काय असतील त्या सगळ्या आपण मतदानाच्या नंतर, अंगावर गुलाल पडल्यानंतर, आपला पंचायत समितीला सभापती बसल्यानंतर जे काय गावातलं अंतर्गत असेल तुमचं नवं जुनं ते सगळं मी स्वतः बसून काय असेल ते पुढच्या दृष्टिकोनातनं ग्रामपंचायतीचं आतापासून काळजी करायची नाही. ते सगळे विषय आपापसातले मिटवायचे, गटातटातले, तुमच्या समाजातले जे काय असतील, पण एकजुटीने कमळासमोरचंच बटन, कुठलं बटन? आणि हे रात्री झोपेत सुद्धा विचारलं तरी कमळ. जी चूक लोकसभेला झाली ती चूक परत करायची नाही. आपल्याला वाटत असेल की फडणवीस साहेबांनी तितक्याच ताकदीने आपल्या पाठीशी उभं राहावं, आपल्याला पाहिजे तेवढा निधी द्यावा. जया भाऊंनी ऑलरेडी दोनशे अडीचशे कोटी कबूल केलेत, त्याच्यामुळे ते प्रत्येक गावामध्ये आले तर चिक्कार निधी येणार आहे आणि तुमची सगळी गाव पातळीवरची कामं फक्त रणजितदादाच पूर्ण करू शकतात. ज्यांनी तीस वर्षात केली नाहीत ते आता काय करणार? आणि विरोधक येतील, सांगतील करा मदत यंदा, पण तुम्ही ठरवायचंय तुम्हाला त्यांच्या मुलांची काळजी करायची आहे, त्यांच्या भवितव्याची काळजी करायची आहे का आपल्या तुमच्या मुलांची काळजी आहे तुम्हाला? त्यांच्या भवितव्यासाठी आता निर्णय घ्यायचा आहे ना आपल्याला, त्यामुळे आपला सभापती आणायचा ना पंचायत समितीवर, रणजितदादांचे हात बळकट करायचे ना, आणि जिल्हा परिषदेमध्ये आपलं प्रतिनिधित्व करणारी सगळीच्या सगळी माणसं पाठवायची ना, कारण जिल्हा परिषदेमार्फत सुद्धा आपल्याला सगळ्या योजना पाहिजेत. जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य जेव्हा आपले असतील त्यावेळेला भाजपही कुठे कमी पडणार नाही, रणजितदादा सुद्धा कुठेही कमी पडणार नाही. आणि गावामध्ये जो काय फक्त विकासाच्या कामाला विरोध म्हणून विरोध केला जातो तो सुद्धा राहणार नाही. म्हणून कुठलं बटन दाबायचं? कुठलं दाबायचं?
मग मी निर्धास्त जाऊ आणि मी रणजित दादांना गेल्यानंतर किती लीड तुम्ही देणार आहे?
शंभर टक्के.
किती लीड बागावडीत?
शंभर टक्के.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
विचार करा आणि सांगा, रेकॉर्ड होतंय.
होत आहे की? काय अडचण नाही, शंभर टक्के.
आणि असं सांगितल्यावर काय होईल?
काय सुद्धा अडचण नाही काय.
कुणीतरी येईल त्यांच्यापैकी आणि तुम्हाला काहीतरी सांगेल.
शंभर टक्के.
तुमच्यामध्ये कदाचित वाद लावू शकतात, आपापसामध्ये भांडणं लावू शकतात, कदाचित काही ऑफर देऊ शकतात, सांगू शकतात मी सुद्धा येईन आणि करीन हे सगळं.
बरोबर.
पण जे तीस वर्षामध्ये एवढ्या सगळ्या सत्ता असून करू शकत नाहीत ते ह्याच्या पुढेही करतील की नाही ह्याची गॅरंटी नाही. म्हणून आपण काय करायचं, काय करायचं? मग रणजित दादांना सांगू निर्धास्त राहा गावाच्या वतीनं आणि गुलाल अंगावर पडणारच आहे.
काय काय नाही, शंभर टक्के. शंभर टक्के.
हा, गुलाल अंगावर पडणारच आहे, पण त्या यशाच्या दिशेकडं तुमच्या गावाचा वाटा किती असणार आहे हे बूथच्या सगळ्या ह्याच्यावरनं मला कळणार आहे.
शंभर टक्के.
आणि परत जेव्हा मी येईन आणि तुम्ही निधी मागाल तेव्हा तो डाटा माझ्याकडे असणार आहे. त्यामुळे कुठली वाडी कुठली वस्ती इकडची तिकडे झाली ते मला कळणार आहे. लक्षात येतंय? त्यामुळे आता रुसवे फुगवे बाजूला ठेवायचे आणि कामाला लागायचं आणि मनापासून कामाला लागायचं आणि असं समजून लागायचं की रणजित दादाच उभे आहेत आणि आपण त्यांना निवडून देतोय. त्यांना आपल्याला कुठं परत पाठवायचंय?
दिल्लीला.
पाठवायचंय ना? मग त्याच्यासाठी रणजित दादांचे हात बळकट करणार ना? मग निर्धास्त जाऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातारा जिल्हा परिषद व फलटण पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात प्रचार दौऱ्यानिमित्त आदरणीय वहिनीसाहेब व आपण सर्वजण जास्त वेळ न घेता आपण सर्वच प्रमुख उपस्थित व बरडमधील सर्व प्रमुख उपस्थित गेले चार या ठिकाणी खासदार या उमेदवाऱ्या निश्चित केल्या आणि तेव्हापासून अगदी पहिल्या दिवसापासून बापूंना तर सुरू होण्याच्या आधीपासूनच प्रचार यंत्रणा पत्रिका यायच्या आधीपासून चालू झालेली आहे. म्हणजे समाधानकाररित्या मी पलीकडल्या गणापेक्षा ह्या गणामध्ये भरपूर वेळ दिला, बापूंनीही खूप भरपूर वेळ दिला आणि प्रचार यंत्रणा जवळजवळ सर्व आता पूर्ण होत आली. एखादं गाव फक्त निंबळक गाव फक्त बाकी आहे, नाहीतर हा गट पूर्णपणे घरोघर वाडी वस्तीवर अगदी तीन तीन चार चार किलोमीटर अंतर असणारे किंवा चालत जायला लागलं तरी भरपूर प्रयत्न करून आपण सर्वांच्या पर्यंत मतपत्रिका पोहोचवलेल्या आहेत, दादांचे विचार पोहोचवलेले आहेत आणि ज्या पद्धतीने लोकांनी अडीअडचणी मांडलेल्या आहेत त्या सक्षमपणे सोडवण्याचं जर कोणामध्ये सामर्थ्य असेल तर ते खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर. त्या ठिकाणी एक दोन वेळा मिटिंग झालेल्या आहेत, इथं येऊन गेले आहेत. तर मी जास्त वेळ न घेता कमळ या चिन्हावरती मी स्वतः भाऊसाहेब पोपटराव मोरे व सौ अनिताताई संतोष गावडे पाटील या पंचायत समितीसाठी आणि मी जिल्हा परिषदसाठी उभा असून कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी आम्हा दोन्ही उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी मी नम्र विनंती करतो आणि थांबतो.